पुण्याच्या हवेली येथील सहाय्यक दुय्यम निबंधक Vidya Shankar Bade या निलंबित झालेल्या आहेत. तसंच पुण्यात पशुसंवर्धन विभागाची सहा हेक्टर बत्तीस आर जमीन गैरव्यवहाराप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. महसूल मंत्री बावनकुळेंनी हे निलंबनाचे आदेश दिलेले आहेत. मंत्री बावनकुळेंकडून महसूल विभागाची झाडाझडती घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि गैरव्यवहार करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. Ganesh Kavde आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. गणेश, आपण बघतोय आता बावनकुळेंनी झाडाझडतीच करायला सुरुवात केली आहे असं दिसतंय महसूल विभागाची आणि विद्या बडे यांना निलंबित करण्यात आलंय. काय या संदर्भातली अधिकची माहिती?
नक्कीच पुण्यातील पशुसंवर्धन विभागाची जी जमीन आहे या जमिनीमध्ये गैरव्यवहार झाल्याचं उघडकीस आलं होतं आणि या जमिनीच्या गैरव्यवहार प्रकरणामध्येच आहे ते दुय्यम निबंधक Vidya Shankar Bade यांना देखील निलंबित केलेलं पाहायला मिळतंय. कारण की या अगोदर देखील सांगितलं होतं की चुकीच्या पद्धतीने जरी कोणी काही केलं तर त्या सगळ्या संदर्भामध्ये कारवाई करण्यात येईल. मात्र आता Chandrashekhar Bawankule यांनी आता या सगळ्या विभागामध्ये आहे ती कारवाई करायला सुरुवात झालेली पाहायला मिळते. कारण की गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीचे महसूल विभागामध्ये आहे ते आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात. त्यामुळे या पद्धतीची सगळी झाडाझडती करून ज्यांनी कोणी चुकीचं काम केलं असेल त्यांच्यावर अशाच पद्धतीची कारवाई केली असं देखील एक स्पष्ट आदेश देखील आहे ते बावनकुळे यांच्याकडून दिलेले पाहायला मिळतात.
बिलकुल गणेश, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर यावेळेस आपल्या सोबत आमचे प्रतिनिधी Gopal Mudgre हे देखील जोडले गेलेले आहेत. गोपाल, आपण बघतोय की विद्या बडे यांना निलंबित केलेलं आहे आणि आता या जमीन गैरव्यवहारासंबंधी त्यांची नेमकी भूमिका काय होती आणि यामुळे आता अधिकारी जे आहेत महसूल विभागाचे त्या अधिकाऱ्यांना आता प्रशासनाचा एक दणका हा म्हणावा लागेल.
निश्चितच याला आपलं साम टीव्हीचा इम्पॅक्ट देखील म्हणता येईल, कारण की या विषयाची सगळ्यात अगोदर बातमी ही सकाळ माध्यम समूह आणि साम टीव्हीने दिली होती. मुळात हा प्रकरण असा आहे, Pimpri-Chinchwad शहरातील तासवडे हा जो परिसर आहे अतिशय मोक्याचा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये जे पशुसंवर्धन विभागाची जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर हेक्टर जागा आहे आणि या एकशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर पैकी सर्वे नंबर वीस मध्ये जी पंधरा एकर जागा आहे ही पंधरा एकर जागा जे हेरम गुपचूप नावाचे गृहस्थ आहेत यांनी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये विकली होती. कोट्यावधी रुपयामध्ये यांनी ही जागा परस्पर विकली. त्यावेळेस जागा विक्री करताना त्यांनी जो पशुसंवर्धन विभागाला अंधारात ठेवलं, त्याची काही माहिती पशुसंवर्धन विभागाला न देता त्यांनी ही जागा विक्री केली होती. त्यामुळे आज ही जे निबंधक आहेत त्यांच्यावर त्या निलंबनाची कारवाई झालेली आहे. मुळात Pimpri-Chinchwad शहरातील ही महत्वाची शासकीय जागा आहे. अशा प्रकारची शासकीय जागेची विक्री करत असताना जे दुय्यम निबंधक कार्यालयाने ही खबरदारी.
बिलकुल नक्कीच गोपाळ, आपण बघतोय साम आणि सकाळच्या बातमीचा दणका म्हणावा लागेल की आता महसूल विभागाला जाग आलेली आहे आणि या अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची वेळ आली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.